एका मिनिटात सांगतो की चांगदेव महाराज ज्या वेळेला चांगदेव महाराजांचं समाधीमधून उत्थान होतं आणि कळालं की कुणीतरी चार मुलं आले, त्यातल्या एका मुलीनं हे सगळे प्रेत जिवंत केले, एकही प्रेत समोर का नाही असं उत्तर जेव्हा विचारलं तेव्हा उत्तर मिळालं की चार लेकरांनी त्यातल्या त्या छोट्या मुलीनं हे प्रेत जिवंत केले. असं कळाल्याच्या नंतर चांगदेव महाराजाला असं वाटलं की माझ्यापेक्षा या जगात अजून कोण ज्ञानी आहे. जेव्हा पत्र लिहिण्यासाठी घेतलं, आता आपल्याला माहिती आहे प्रश्न पडला मोठ्यांसाठी तीर्थरूप असतं आणि लहान्यांसाठी हे की नाही आशीर्वाद, आशीर्वाद लिहावा का तीर्थरूप लिहावा हा प्रश्न पडला. त्याच्यामध्ये एका शिष्यानं सांगितलं कशाला ताण घेता, तुमच्या मागं काय कमी ताण आहे का? म्हणले मग कोरा कोरा कागद देऊन टाका. त्या कोऱ्या कागदावरती ज्ञानोबारायानं चांगदेव पासष्टी म्हणजे पासष्ट ओव्या लिहिल्या, ते चांगदेव पासष्टी आहे. तेव्हा ते कळत नाही म्हणून चांगदेव महाराज हे कोण आहेत याकरता आळंदीला येत आहे. सेवकातर्फे निरोप येतो, वाघावर बसलेले हातामध्ये विषारी सर्प आहे. आणि हे ज्यावेळेला मुक्ताबाईला कळालं त्यावेळेला मुक्ताबाईनं सांगितलं, दादा आपल्याकडे चांगदेव महाराज वाघावर बसून हातात विषारी सर्प घेऊन येत आहेत. ज्ञानदादानं सांगितलं, मुक्ते काळजी करू नको. भिंतीला आज्ञा दिली, भिंत चालायला लागली. चांगदेव महाराजांचा गर्व हरण झाला. आता एका महाराज कोण होते चांगदेव महाराज? चौदाशे वर्ष ज्यांचा वय होतं आणि चौदा वेळेस त्यांनी काळ पाठीमागं लावलं होतं ते चांगदेव महाराज भिंत चालते हे पाहिल्याच्या नंतर महाराज चांगदेव महाराज मुक्ताबाईच्या चरणी लोटांगण घेतायत आणि एक साक्ष देतायत. चांगदेव म्हणे आजी जन्म
चांगदेव म्हणे आजी जन्मालो,
चांगदेव म्हणे आजी जन्मालो,
चांगदेव म्हणे आजी जन्मालो,
पुत्र झालो मुक्ताईचा,
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
कशा करता सांगितलं? गुरुपुत्र झालो म्हणजे संत मायबाप, हे की नाही? कशा करता मायबाप आहे म्हणले त्यांना मुलं झालीत नाही का? मी सांगितलं तुम्हाला, आता डबल नाही सांगणार. महाराज सांगतायत.